दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील जासई ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी काँग्रेसचे विनायक पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जासई ग्रामपंचायतीच्या उपसरपंच माई पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त जागेवर एकच फॉर्म आल्याने काँग्रेसचे विनायक जगन पाटील यांची बिनविरोध निवड झाली. एक वर्षापूर्वी झालेल्या जासई ग्रामपंचायत निवडणुकीत शेकाप, काँग्रेस, शिवसेना आणि मनसे आघाडीने एकतर्फी विजय मिळवला होता. थेट सरपंचपदी शेकापचे संतोष घरत हे निवडून येऊन आघाडीचे 12 सदस्य निवडून आले होते. नवनिर्वाचित उपसरपंच विनायक पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांची विशेष उपस्थिती लाभली. यासोबतच उरणचे माजी सभापती नरेश घरत, काँग्रेसच्या महिला तालुका अध्यक्ष रेखा घरत, कामगार नेते रवी घरत, शेकापचे युवक तालुका अध्यक्ष रमाकांत म्हात्रे, काँग्रेसचे संजय ठाकूर, यशवंत घरत, माणिक म्हात्रे, शिवसेनेचे बाबुराव मडवी, गुरुनाथ घरत, सरपंच संतोष घरत यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.